खरीप हंगाम 2024मध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नांदेड, हिंगोली, यवतमाळ आणि परभणी या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून पीक विमा योजनेअंतर्गत अधिसूचना काढण्यात आल्या. जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रभावित शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण करून त्यांचे प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आले होते. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी हे प्रस्ताव मंजूर करण्यात आले होते आणि शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करून केवायसीची प्रक्रिया सुरू झाली होती, परंतु आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया थांबली होती. आता निवडणुका संपल्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर झाल्या त्यांच्या केवायसी प्रक्रिया पूर्ण करून 5 डिसेंबरपासून त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाईल. हिंगोली, परभणी, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणाची प्रक्रिया पुढील आठवड्यात सुरू होणार आहे. आपण नुकसान भरपाई आणि पीक विमा संदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आचारसंहितेचा अडथळा दूर झाल्याने आता शेतकऱ्यांसाठी पीक विमा व नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. हिंगोली जिल्ह्यासाठी जवळजवळ 500 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. काही शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वीच ही रक्कम वितरित करण्यात आली होती. आता उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. परभणी जिल्ह्याचा पीक विमा वितरण 2 डिसेंबर नंतर सुरू होणार आहे. इतर 3 जिल्ह्यांमध्येही पुढील आठवड्यात ही प्रक्रिया सुरू होण्याची आशा आहे. राज्यातील इतर जिल्ह्याचे प्रस्तावही शासनाला प्राप्त झाले असून त्यांचे GR लवकरच निर्गमित केले जातील. आतापर्यंत 26 जिल्ह्यांचे GR निर्गमित करण्यात आले. ज्या शेतकऱ्यांची नावं या यादीत आहेत ते केवायसी प्रक्रिया पूर्ण करून अनुदान प्राप्त करू शकतात. उर्वरित शेतकऱ्यांना थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यांचे GR निर्गमित झाल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळेल. पीक विम्याच्या अग्रिम वाटपानंतर शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचे कॅल्क्युलेशन जानेवारीपासून सुरू होईल. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मंजूर झालेला विमा रक्कम जमा केली जाईल. त्यासाठी जानेवारी किंवा फेब्रुवारी महिना लागू शकतो. आम्ही वेळोवेळी या प्रक्रियेबद्दल नवीन अपडेट्स देत राहू. या अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ता आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.